प्रश्न क्रमांक एक. जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणते आहे? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. दिल्ली, टोकियो, मुंबई, ढाका. प्रश्न क्रमांक दोन. भारतीय ऑलिम्पिक संघाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. Anurag Thakur, Piyush Mehta, P T Usha, Tanvi Sharma. प्रश्न क्रमांक तीन. मिस वर्ल्ड ही सौंदर्य स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय सुंदरी कोण? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. Lara Dutta, Sushmita Sen, Aishwarya Rai, Rita Faria. प्रश्न क्रमांक चार. कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. चामुंडी पर्वत, पश्चिम पर्वत, मुलायमगिरी, नंदी हिल्स. प्रश्न क्रमांक पाच. वंदे मातरम या गीताचे लेखक कोण होते? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. मौलाना आझाद, मोहम्मद इक्बाल, बंकिमचंद्र चॅटर्जी, रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक सहा. मराठी गझल सम्राट म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. कवी ग्रेस, बालकवी सुरेश भट, कुसुमाग्रज.
प्रश्न क्रमांक सात. खालीलपैकी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेनंतर कोणत्या दोन भाषा सर्वात जास्त लोक बोलतात? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. तामिळ व मल्याळी, सिंधी व बंगाली, पंजाबी व मल्याळी, सिंधी व कन्नड. प्रश्न क्रमांक आठ. मालगुडी डेज या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. Munshi Premchand, Salman Rushdie, R K Narayan, Vishwakarma. प्रश्न क्रमांक नऊ. पाठीचा कणा असणाऱ्या प्राण्यांना म्हणतात? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. सस्तनी, भूचर, पृष्ठवंशीय, अपृष्ठवंशीय. प्रश्न क्रमांक दहा. भगवा, गणेश, मृदुला कोणत्या पिकाच्या जाती आहेत? उत्तरासाठी खालील पर्याय आहेत. आंबा, द्राक्ष, डाळिंब, काजू. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.